या वयात तुम्ही जेलमध्ये कसं जाता?
कॅशनी भरलेलं गोडाऊन हे शिंदे साहेबांचं कशाला सापडेल? ही सगळी मुंबई महापालिकेतील जी काही कॅश आहे, 350 रुपयाची बॅग मृताला झाकण्याकरता जी आम्ही THANE महापालिकेने 350 रुपयात घेतली, च्या निर्णयासंदर्भात विचारा.
सर, परवा एक मेळावा झाला, सखी मेळावा होता शिवसेनेचा. ठाण्यामध्ये अजून देखील उमेदवार ठरत नाहीये आणि भाजपला कुठेतरी शह देण्यासाठी अशा प्रकारचे मेळावे घेतले जातात.
कसं आहे की सखी महोत्सव दरवर्षी आम्ही या ठाण्यामध्ये उत्साहात साजरा करतो. गेल्या वर्षीसुद्धा मॉडेला ग्राउंड या ठिकाणी सखी महोत्सवाचं आयोजन केलं होतं. यावर्षी आम्ही हायलाईन ग्राउंड ढोकाळी या ठिकाणी आयोजन केलं होतं. दरवर्षी महिला बचत गटाच्या माध्यमातून असू द्या, महिला आघाडीच्या माध्यमातून असू द्या, संघटनाच्या माध्यमातून असू द्या, एवढीच गर्दी एवढ्या प्रचंड उत्साहामध्ये त्या ठिकाणी जमत असतात. महिलांकरता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करतो. महिला कार्यकर्ते, पदाधिकारी यांना फक्त आंदोलनाला बोलवायचं, सभेला बोलवायचं हा विषय आमचा नसतो. महिलांच्या आयुष्यामध्ये एक दिवस तरी आनंदाचा की त्यांनासुद्धा एखादा सांस्कृतिक कार्यक्रम बघावा, रोजच्या धकाधकीच्या जीवनातून त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करावा, याकरता महिलांचा महोत्सव दरवर्षी आम्ही या ठाण्यात करत असतो. त्याचाच हा एक भाग आहे. या ठिकाणी कुणालाही शक्ती प्रदर्शन किंवा कुणाला काहीतरी काउंटर करायचं आहे म्हणून अशा चुकीच्या पद्धतीने ज्या बातम्या पसरवल्या जात आहेत हे साफ चुकीचं आहे. हा दरवर्षीचा महोत्सव आहे. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही या मॉडेला ग्राउंड वागळे इस्टेट या ठिकाणी हा मेळावा आयोजित केला होता. एवढ्याच मोठ्या प्रमाणात तो मेळावा साजरा झाला होता. शालिनी ठाकरे यांचं मत म्हणजे काही पक्षाचं मत नाही आहे आणि शिवसेनेला काहीही दुसऱ्या पक्षातून उमेदवार आयात करण्याची गरज नाही आहे. शिवसेनेला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या कामाला पाठिंबा देण्याकरता लोक शिवसेनेत प्रवेश करतायत, शिवसेनेत सामील होत आहेत. त्यामुळे त्यांना दोष देणं आम्हाला योग्य वाटत नाही. आणि आमचा पक्ष कसा चालवायचा किंवा त्यांनी जी काही नावं घेतलेत, संजय निरुपम असतील, संजय निरुपम यांना अजूनही आमच्या पक्षात आम्ही प्रवेश दिलेला नाही आहे, त्यांची उमेदवारीसुद्धा आम्ही जाहीर केलेली नाही आहे. पण आमच्या पक्षामध्ये कोणाला प्रवेश द्यायचा, कोणाला प्रवेश द्यायचा नाही, कोणाला उमेदवारी द्यायची, हा कोणाला उमेदवारी द्यायची नाही, हा विषय माननीय आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब यांचा आहे. त्यामुळे शालिनी ताई ठाकरे यांना गैरसमज झाला असेल तर त्यांनी दूर करावा आणि जी शिवसेना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली जी ओरिजिनल शिवसेना जी आम्ही पक्ष आमचा सुरू आहे तो पक्षाची ध्येय धोरणांशी बांधील आहे.
इकडून तिकडून पालापाचोळ्यासारख्या उडत आलेल्या महाराष्ट्रद्रोही संजय निरुपम आणि भ्रष्टाचारी रवींद्र वायकर यांसारख्या उमेदवारांसाठी मनसे पाठिंबा गृहीत धरू नये.
Maharashtra सैनिक पाठिंबा गृहीत धरू नये असं त्यांचं.
मनसेचा.
संजय निरुपम यांच्या संदर्भात मी आताही तुम्हाला बोललो की संजय निरुपम हे पूर्वी खासदार होते, शिवसेनेमध्ये नेतेसुद्धा होते, नंतर काँग्रेसमध्ये नेते आहेत. अद्यापही त्या विषयाचा निर्णय आम्ही घेतलेला नाही आहे. परंतु खासदारसारख्या किंवा कुठल्याही पक्षातला असो, पाला पाचोळा वगैरे जर काही म्हणत असतील तर त्यावरती आपण शालिनीताईंचीच प्रतिक्रिया घ्यावी. परंतु रवींद्र वायकर साहेब हे शिवसेनेचे या महापालिकेमध्ये ते स्वतः स्थायी समिती सभापती होते, आज कित्येक वर्ष आमदार आहेत. त्यांच्यावरती कुठलाही गुन्हा अद्यापही सिद्ध झालेला नाही आणि त्यांनी शिवसेनेचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे शालिनीताई ठाकरे यांना विनंती आहे की आमच्या पक्षातील ते पदाधिकारी आहेत, आमदार आहेत, तरी त्यांच्या संदर्भात बोलताना आपण योग्य ती काळजी घ्यावी. आपल्याला टीका करण्याचा अधिकार आहे, पण तो अशा पद्धतीने टीका करू नये हे माझं शालिनीताई ठाकरे यांना विनंती आहे.
मात्र ते असं देखील म्हणतात की फक्त देशाला सक्षम नेतृत्व मिळावं यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला आहे. म्हणजे याचा अर्थ काय नक्की महायुतीमध्ये अजून आलबेल आहे?
नाही, महायुतीमध्ये या ठिकाणी नक्कीच चांगला एकोपा आहे हे शालिनीताई ठाकरे यांनी मत व्यक्त केलेलं आहे. राजसाहेबांनी त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे. राजसाहेबांनी प्रत्येक लोकसभेकरता मनसेचा कोण पदाधिकारी कोऑर्डिनेशन करेल हे सुद्धा राजसाहेबांनी ते नेतेसुद्धा जाहीर केलेले आहेत. राजसाहेबांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. हे शालिनीताई ठाकरेंचं मत आहे. राजसाहेबांनी सर्व जागा कशा पद्धतीने निवडून येतील या महायुतीतील त्या दृष्टीने त्यांनी पाऊल टाकलेलं आहे. त्यामुळे शालिनीताई ठाकरे काय बोलतात याविषयी मत व्यक्त करण्याची मला गरज वाटत नाही.
ठीक आहे, thank you sir, thank you.